या एक्सप्रेसवर आपण लँडस्लाइड होत होती त्यावेळेस हे काम केलं होतं आणि आज आपण पाहतोय की याचे जे काही वायर्स आहेत ते स्वित्झर्लंड स्वित्झ तिकडचे हे आहेत मेड स्विस टेक्नॉलॉजी आपण इथे वापरतोय आणि स्विझरलँड मेड हे मटेरियल आहे वायर त्याच्यामध्ये जे बोल्टिंग आहे बोल्ट करतोय ते आपण आठ मीटर म्हणजे पंचवीस ते तीस फुट आतमध्ये असं एवढं रॉक बोल्टिंग आहे ती तर त्यामुळे हे सगळं जे आता इथंच मागच्या वेळेस दोन हजार एक साली लँडस्लाईड झालं होतं आणि बहात्तर लोकांचा मृत्यू झाला होता अशा अति धोकादायक हो मुंबईमध्ये एकतीस साईड आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दर्डी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते हे या सगळ्या सेफ्टी नेटमुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल आणि आमचा टार्गेट आहे की लँडस्लाईड फ्री मुंबई करायची सुरुवात झालेली आहे हे पावसाळ्यात पण काम सुरू राहील काही त्याला बंद नाही हे जे काम आहे ते पावसाळ्यात सुरू राहील मी संबंधित कंपनीला सांगितलेलं आहे आयुक्तांनाही सांगितलंय की सायमल्टेनियसली अनेक साइड वर याचं काम चाललं पाहिजे मॅन मशिनरी मटेरियल सगळं त्यांच्याकडे उपलब्ध करतील ते आणि मला वाटतं खूप लवकर याच्यातला चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल आणि मुंबईकरांग लोकांचे जीव असतात सर पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडून त्या डोंगराळ भागामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नोटिसा बजावल्या जातात की तुम्ही घर खाली करा कुठलीही दुर्घटना होऊ शकते त्यांचं असं म्हणणं असतं की आमचं कायमस्वरूपीचं स्थलांतर जे आहे ते प्रशासनाने करून द्यावं पुनर्वसन, पुनर्वसन करण्यात यावं आणि दरवर्षी हा पेच पुन्हा राहतो दरवर्षी यासाठी ही पहिली सुरुवात आहे लँडस्लाईड होऊ नये आणि जी नेक्स्ट स्टेप आहे परमनंट त्याच्यावर देखील आपण मुंबई महापालिका आणि राज्य सरकार नक्की विचार करेल कारण शेवटी कुठल्याही गोष्टीपेक्षा लोकांच्या जीवाला महत्त्व जास्ती आहे आणि त्यासाठी काही नियम काही अटी शर्ती काही पर्यायी व्यवस्था करावी लागली तर ती देखील राज्य सरकार आणि मुंबई कॉर्पोरेशन नक्की करेल